नमस्कार. प्रादेशिक उपायुक्त, समाज कल्याण विभाग व आऊसाहेब सेवा प्रतिष्ठान यांच्या विद्यमाने आयोजित ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत मी आरोही Sachin Patil, इयत्ता चौथी, विषय सावित्रीबाई फुले यांचे जीवन. ज्ञान नाही विद्या नाही, ज्ञान नाही विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनही चालत नाही, तयास मानव म्हणावे का? हो हो हो. मी सावित्री, खंडोजी नेवसे यांची मुलगी, आई वडिलांची लाडली, ज्योतिबा फुलेंची पत्नी. आता मी 9 वर्षाची झाले आणि फुले घराण्यात आली. इथेच माझ्या शिक्षणाचा श्री गणेशा झाला. माझे धनी, म्हणजे ज्यांना मी शेठजी म्हणायचे, त्यांनी मला लिहायला वाचायला शिकवण्यास सुरुवात केली. माझा हात थरथर कापत होता. या थरथरणाऱ्या हाताला शेठजींनी पकडले आणि तो हात कधीच सोडला नाही. मी पहिला शब्द शिकली तो म्हणजे शेठजी. शेठजींनी मला लिहायला वाचायला शिकवले. कधी शाळेत तर कधी झाडाखाली लिहायला वाचायला शिकवले आणि मी एकदाची लिहायला वाचायला शिकली. बाई शिकली म्हणून लोक नावं ठेवायला लागली. अखेर तो दिवस उजाडला. सन 1848 रोजी पुणे येथील भिडे यांच्या वाड्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली. शेठजी मुलींच्या घरोघरी जाऊन आई वडिलांना समजावत, मुलींना शाळेत पाठवावयास सांगत. हे सर्व सनातनी लोकांना पटत नव्हते. सनातनी लोक शिक्षकांना मारून टाकण्याची धमकी देत, शिक्षकांना पळवून लावत, आमच्या विरोधात वेगवेगळे डाव रचत. शाळेत जर शिक्षकच नसले तर शाळा कशी चालणार? अशा विविध प्रकारे लोकांनी शाळा बंद करण्याचा प्रयत्न करत होते. शेठजी विचारात पडले. मी शेठजींना जाऊन म्हणाले की काय विचार करताय, मी हाय की, मी शिकवेन मुलींना शाळेत. समाजाला दिली जिने ज्ञानाची सावली, समाजाला दिली जिने ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांती ज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांती ज्योती सावित्री माऊली. मग मी मन घट्ट करून पहिले पाऊल टाकले. तेव्हा शाळेच्या रस्त्याने जाताना लोक माझ्याकडे टकामका बघत, वाईट बोलत, काय बाई कुठे चालली, ज्योतिबा फुलेंचीच बायको नव्ह तू, आणि अशी तुरु तुरु कुठे निघाली, अशी लोक पाठीमागे बोलत आणि माझी पावले शाळेकडे जात होती. सावित्री तू सोसलेस दगड आणि धोंडे, सावित्री तू सोसलेस दगड आणि धोंडे, आणि रोवलेस शिक्षणाचे झेंडे.